सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
साक्री पोलीस ठाण्याचे एपीआय जयेश खलाने यांनी सलग दुसऱ्यांदा मोठी कारवाई केली आहे. पाच दिवसांपूर्वीच म्हसदी गाव शिवारातून सदुसष्ट लाखाचा बनावट दारूचा साठा जप्त केला होता. दरम्यान त्यातील आरोपी जयेश गुंजाळ याने त्याच्या शेवग्याच्या शेतात देखील माल लपवून ठेवल्याची माहिती प्राप्त होताच पोलिसांनी तेथे छापा टाकला. या कारवाईत शेतातून बनावट दारूचा एकोणचाळीस लाखाचा साठा जप्त केला आहे. म्हसदी, तालुका साक्री गाव शिवारातील वसंत शामराव गुंजाळ यांच्या मालकीच्या शेतात त्यांचा मुलगा जयेश गुंजाळ, राहणार म्हसदी, हा खेळत असलेल्या शेवगा पिकामध्ये त्याने अवैध दारूसाठा लपवल्याची खात्रीशीर माहिती साक्री पोलीस ठाण्याचे एपीआय जयेश खलाने यांना मिळाली. त्यानुसार त्यांच्या सूचनेनुसार A P I Anil Bagul, P S I Prasad Rondal Salunkhe व पथकाने तेथे छापा टाकला असता दारूसाठा मिळून आला आहे. त्यात चौतीस लाख छप्पन्न हजार रुपयाच्या रॉयल ब्ल्यू माल्ट व्हिस्कीच्या एकशे ऐंशी एम एलच्या बाटल्या, एकूण तीनशे साठ खोके, प्रत्येक खोक्यात अठ्ठेचाळीस सीलबंद बाटल्या, तर चार लाख सत्तर हजार चारशे रुपये किमतीची देशी दारू, सुगंधी संत्रा एकशे ऐंशी मिलीचे एकूण एकशे चाळीस खोके, सहाशे रुपयाच्या पिवळ्या रंगाची ताडपत्री असा एकूण एकोणचाळीस लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जयेश वसंत गुंजाळ याने मानवी जीवितास हानिकारक विना बँच आणि विना मॅन्युफॅक्चर नंबर आणि विक्री किंमत नसलेला बनावट दारूसाठा विनापरवाना बेकायदेशीर विक्री करण्याच्या उद्देशाने पिवळ्या रंगाच्या ताडपत्रीखाली लपवून ठेवलेला होता. म्हणून जयेश गुंजाळ याच्या विरुद्ध शांतीलाल पाटील यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद झाला आहे. तसेच त्याच्या विरुद्ध अजून एक गुन्हा दाखल आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बाबळे, एलसीबीचे पी I Shriram Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Jayesh Khalane, Anil Bagul, Vikas Shewale, P S I Prasad Rondal, Rajendra Salunkhe, Raju Jadhav, Sanjay Gokul Shirsat, Shantilal Patil, Tushar Jadhav, police निरीक्षक आनंद चव्हाण, साईनाथ पवार, धनंजय चौधरी यांच्या पथकाने केली आहे. जागर जनस्थानसाठी चंद्रशेखर आहेरराव, साक्री.
काल दिनांक अकरा जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनचे ए पी I Jayesh Khalane आणि त्यांची टीम यांना माहिती मिळाली होती आणि ऑलरेडी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाठीमागच्या पण काही दिवसांपूर्वी म्हसदी गावामध्ये आरोपी नामे जयेश गुंजाळ याच्या ताब्यातून त्या ठिकाणी जवळपास सदुसष्ट लाख वीस हजार रुपये मुद्देमालाची दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली होती. त्याच्याच सखोल तपासाच्या अनुषंगानं जेव्हा सदर जो इसम आहे त्याचं जे शेत आहे त्या शेताची आम्ही जेव्हा झडती घेतली तर त्या झडतीमध्ये देखील आजही एकूण जवळपास एकोणचाळीस लाख सत्तावीस हजार रुपयाचा मुद्देमाल, ज्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रँडची देशी दारू त्या ठिकाणी आढळून आलेली आहे. एकूण सदर प्रकरणामध्ये आत्तापर्यंत जवळपास एक कोटी सहा लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. आणि सदरील जी दारू आहे ती प्रथमदर्शनी असं वाटतं की ती बनावट अ, दारू आहे असं प्रथमदर्शनी वाटतं आहे. मात्र त्याच्यामध्ये तरी पण आम्ही सखोल तपास अजून करत आहोत. त्या अनुषंगाने अ, कायदेशीर कारवाई पण केली जाईल, त्याच्यामध्ये संबंधित कलमवाढ पण केली जाईल आणि संबंधित आरोपीला अटक करून त्याच्यामध्ये त्यांनी ते दारू कुठून आणली होती आणि फर्दर त्याचा आणखीन काय तो डिसिमिनेट कशा पद्धतीनं करणार होता याचा तपास साक्री पोलीस करत आहेत. तर एकूणच ह्या चांगल्या कामगिरीबद्दल साक्री पोलिसांचं आम्ही अभिनंदन करतो. धन्यवाद.